अरे दिली सुपारी त्यांनी माझ्या देहाची दलालांना, माझ्या कवितेचा खून त्यांना परवडणारा नव्हता.
क्या बात है!
बघा, कविता आहे तुमच्या एका गोळीवर, तुमच्या एका गोळीवर. कविता म्हणण्यासाठी घरामधून बाहेर पडताना, कविता म्हणण्यासाठी घरामधून बाहेर पडताना मी सांगून ठेवलंय लेकराला, रक्त पाहण्याची सवय करून घे. अरे कविता म्हणण्यासाठी घरामधून बाहेर पडताना मी सांगून ठेवलंय लेकराला, रक्त पाहण्याची सवय करून घे. मी आहे तोवर माझ्या अंगा खांद्यावर खेळून घे. अरे कविता म्हणण्यासाठी घरामधून बाहेर पडताना मी सांगून ठेवले लेकराला, रक्त पाहण्याची सवय करून घे. मी आहे तोवर माझ्या अंगा खांद्यावर खेळून घे. अरे सांगितलं आहे बायकोला, आतापासून कुंकू लावू नकोस. अरे सांगितलं आहे बायकोला, आतापासून कुंकू लावू नकोस. आणि मी थारोळ्यात पडल्यावर हरणीसारखी हमरू नकोस. आणि मी थारोळ्यात पडल्यावर हरणीसारखी हमरू नकोस. अगं तुझ्या हातात लेखणी घे, पोरालाही शिकव. अगं तुझ्या हातात लेखणी घे, पोरालाही शिकव. त्याच्या रक्तात फुले शाहू आंबेडकर रुजाव. अगं तुझ्या हातात लेखणी घे, पोरालाही शिकव. त्याच्या रक्तात फुले शाहू आंबेडकर रुजाव. अगं तुझ्या माझ्या मिलनामधला एक शिवाजी घडाव. अगं तुझ्या माझ्या मिलनामधला एक शिवाजी घडाव. आयुष्यभर त्याच्या मागे जिजाऊ होऊन उभी राहा, नाहीतर तुमच्या एका गोळीवर माझं सुद्धा नाव लिहा. नाहीतर तुमच्या एका गोळीवर माझं सुद्धा नाव लिहा. वाऱ्यालाही कळत नाही, मोकळा श्वास मिळत नाही. अरे वाऱ्यालाही कळत नाही, मोकळा श्वास मिळत नाही. दहशतीखाली तुमच्या इथं घास सुद्धा गिळत नाही. पोटाला पीळ देऊन असं किती दिवस जगायचं? अरे पोटाला पीळ देऊन असं किती दिवस जगायचं? मायबाप आमचे तुम्ही असं किती दिवस सांगायचं? डोळ्यासमोर एकच आता एकच मनू दिसतो आहे, माझ्याकडे बघून तो मनामधून असतो आहे. अरे कोण त्याचा बाप आहे तुम्ही सुद्धा शोधून घ्या, नाहीतर तुमच्या एका गोळीवर माझं सुद्धा नाव लिहा. नाहीतर तुमच्या एका गोळीवर माझं सुद्धा नाव लिहा. भेदाभेद करून उडवता खोपड्या कोवळ्या लेकरांच्या. अरे भेदाभेद करून उडवता खोपड्या कोवळ्या लेकरांच्या. गाडली जातात जिवंत माणसे गाभाऱ्याखाली तुमच्या. डोळ्यांमधल्या बुबुळावरती सूर्य कधी जगत नसतो. अरे डोळ्यांमधल्या बुबुळावरती सूर्य कधी जगत नसतो. आभाळातला चंद्र अंधारावर तरंगत नसतो. फुलपाखराच्या पखालीने आभाळ दाटून येत नाही.
अरे फुलपाखराच्या पखालीने आभाळ दाटून येत नाही. अरे फुलपाखराच्या पखालीने आभाळ दाटून येत नाही आणि माणूस कापून रक्ताचा शेंद्रात देव सापडत नाही. अरे माणूस कापून रक्ताचा शेंद्रात देव सापडत नाही. निळ्या नभाच्या छायेखाली माणूस म्हणून जगत राहा, नाहीतर तुमच्या एका गोळीवर माझं सुद्धा नाव लिहा. नाहीतर तुमच्या एका गोळीवर माझं सुद्धा नाव लिहा. अरे माणसाने माणसाला गर्भार ठेवावं जनावरातल्या माणसांसाठी. अरे माणसाने माणसाला गर्भार ठेवावं जनावरातल्या माणसांसाठी. अरे हेपलावं माणसातलं जनावर मुक्या बहिऱ्या माणसांसाठी. अरे माणसं मारता रे तुम्ही त्या गाभाऱ्यातल्या दगडासाठी. अरे माणसं मारता रे तुम्ही त्या गाभाऱ्यातल्या दगडासाठी. जात सोडा, धर्म सोडा. अरे जात सोडा, धर्म सोडा, बुवा बाबाचा नाद सोडा, आम्मा टम्मा नेऊन गाडा. विज्ञानाची कास धरून सत्याचा ठाव घ्या, नाहीतर तुमच्या एका गोळीवर माझं सुद्धा नाव घ्या. आणि शेवट असो, अरे असो, तुमचं काही असो, अरे असो, तुमचं काही असो, मी आता तयार आहे लढण्यासाठी, तुमच्या गोळ्या छाताडावर झेलण्यासाठी, माणुसकीचा आवाज होऊन बोलण्यासाठी. अरे असो, तुमचं काही असो, मी आता तयार आहे लढण्यासाठी, तुमच्या गोळ्या छाताडावर झेलण्यासाठी, माणुसकीचा आवाज होऊन बोलण्यासाठी. परत एकदा घराकडे जाऊन येतो, परत एकदा घराकडे जाऊन येतो, शेवटचं बायको पोराला पाहून येतो. अरे परत एकदा घराकडे जाऊन येतो, शेवटचं बायको पोराला पाहून येतो. अरे परत एकदा घराकडे जाऊन येतो, शेवटचं बायको पोराला पाहून येतो. तोवर तुमच्या बंदुका घासून ठेवा, मी माझे शब्द तासून येतो. अरे तोवर तुमच्या बंदुका घासून ठेवा, मी माझे शब्द तासून येतो. धार लावली आहे आता, होऊ द्या ना घनघोर युद्ध. अरे धार लावली आहे आता, होऊ द्या ना घनघोर युद्ध. तुमच्या गोळ्या आणि माझे शब्द. वरवर शांत दिसतोय, माझ्यातला शांतीदूत गालातल्या गालात हसतोय. अरे वरवर शांत दिसतोय, माझ्यातला शांतीदूत गालातल्या गालात हसतोय. अरे वरवर शांत दिसतोय, माझ्यातला शांतीदूत गालातल्या गालात हसतोय, पण माझ्यामधला छत्रपती एकदा आजमावूनच बघा, नाहीतर तुमच्या एका गोळीवर माझं सुद्धा नाव लिहा. जय हिंद.